हा व्हिडिओ सर्व पाहायला लागेल आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया नोंदवू शकता. आणि ओव्हरटेक करताना काय काय काळजी घ्यायला लागते, तर या छोट्याशा गोष्टी मी या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर पहिल्यांदा पहा हा व्हिडिओ. आता इथं चौकामध्ये मी आम्ही थांबलेलो आहोत आणि एकामागे एक, आणि बसवाले जे दादा आहेत त्यांची स्पीड फार जास्त होते आणि ते दुरूनच अप्पर डिप्पर देखील देत होते. तर थोडंसं आपण सिटीमध्ये जर मोठी गाडी चालवत असाल तर थोडंसं काळजीपूर्वक चालवा. असं थोडं एकदम फ्री होऊन गाडी नका चालवू. कंट्रोल हे सर्वात महत्त्वाचं असतं. आता या ठिकाणी फोर व्हीलर होत्या म्हणून, पण जर टू व्हीलर असतं आणि टू व्हीलरवाला एखादा जवळ आल्याच्या नंतर जर अचानकमध्ये घुसला असता तर तुमच्याकडे अशा सिच्युएशनमध्ये गाडी कंट्रोल करायला अजिबात वेळ नसतो आणि त्या सिच्युएशनमध्ये अपघात होऊ शकतो.
घ्या मागं थोडी. बसेल का तिकडून?
आणि टू व्हीलरवाल्यांचा कधीही भरोसा नाही आहे, ते थांबतीलच म्हणून. तर मोठ्या गाडीला आपलेली मोठ्या गाडीवाल्यांनी आपली स्पीड ही अंडर कंट्रोल ठेवायला लागेल, कमीत कमी चौकामध्ये तरी. तर लक्ष असू द्या. आणि या ठिकाणी बघा मला किती वेळ लागला आणि एकदम जवळ गाडी आल्यामुळं आणि माझी गाडी नंतर बसली नाही, तेवढं अंतर राहिलं नाही मला आणि कट टू कट गाडी बसत होती, त्याच्यामुळं आता त्यांचा देखील वेळ गेला आणि त्यात माझा देखील वेळ गेला. जर तेच जर भाऊ स्लो असते थोडंसं आणि त्यांनी पहिलंच जर कंट्रोल केली असती गाडी तर त्या ठिकाणी आम्ही दोघंही पुढे निघून गेलो असतो आणि आमचा वेळ वाचला असता एक मिनिट. आता इथं पण पाहू शकता, आता हा व्हिडिओ संपूर्ण पहा. इथं मी लेफ्टच्या लेनमध्ये जाणार आहे, लेफ्ट घ्यायचा म्हणून. आता मी लेफ्टच्या लेनमध्ये गेलो. पहिलंच हे जे पुढं गाड्या गेलेल्या आहेत त्या मिडल लेनमध्येच आहेत, त्यांनी लेफ्टच्या लेनमध्ये नाही घेतली गाडी. तर असं कधीही नाही करायचं. शक्यतो एक्झिट घेताना पूर्ण लेफ्टच्या लेनमध्ये यायचं, मधल्या लेनमधून लेफ्ट म्हणजे नाही का एक्झिट करायचं नाही हायवेवर. होतं काय मित्रांनो माहिती आहे का, आपण जर असं स्लो जर एक्झिट घेत असाल आणि सगळ्यात महत्त्वाचं तर हे पहा, हे जे पांढऱ्या कलरचे जे पट्टे आहेत ना क्रॉसमध्ये, झेब्रा क्रॉसिंगसारखे, जर असे जर पट्टे दिसले हायवेलाही तर थोडंसं त्याच्यात दुरून जायचा प्रयत्न करायचा. काय होतं माहिती आहे का, इथं नदी आहे समोर आणि हा समोर होणारा नदीचा जो पोर्शन आहे, नदीचा जो भाग आहे तर त्याचा डिवायडर आहे. तर शक्यतो होता होईल तेवढं स्वतःला सुरक्षित ठेवायचं असेल तर तसे जे आडव्या पट्ट्या असतात, आडव्या आणि त्याच्यावर हे असतं, तर अशा जवळजवळ आडव्या पट्ट्या झेब्रा क्रॉसिंगसारख्या असतील तर त्या ठिकाणी आपल्याला आपली गाडी स्लो करायची आहे. त्याच्यानंतर हे पहा, हे जे आडव्या जे लाईन्स आहेत जर अशा जर आखलेल्या असतील हायवेवर तर आपली स्पीड ही अंडर कंट्रोल ठेवायची आणि ओव्हरटेक करणं शक्यतो टाळायचे आणि जरी केलं तरी थोडंसं सावकाश नाहीतर पाहूनच ओव्हरटेक करायचं आहे. आता आपण इथून पुढचा व्हिडिओ पाहूयात की मी या टेम्पोला राईट साईडनीच ओव्हरटेक करणार, लेफ्ट साईडला शक्यतो ओव्हरटेक नाही करायचं लेफ्ट साईडनी, जसं या टेम्पोवाल्या दादांनी केलं आहे तसं. काय होतं माहिती आहे का मित्रांनो, ते पांढऱ्या लाईन पण आपण पाहिल्या होत्या, बरोबर. आणि अशा सिच्युएशनमध्ये एक्झिट असू शकतो किंवा एक्झिट आणि एंट्री दोन्हीही असू शकतं. तर आणि हे पहा आता हे जे लेफ्ट साईडची गाडी आहे तर ते ओव्हरटेक लेफ्ट साईडनी करतायत, राईट साईडला एक गाडी आहे आणि मी थोडंसं मेंटेन ठेवून अंतर गाडी चालवतोय. तर त्यांना तिथं देखील पुढं जे टू व्हीलर आहेत ते स्लो आहेत म्हणून माझ्या पुढं यायचं आहे. तर ह्या चुका नाही करायच्या कधीच. लेफ्ट साईडनं जर ओव्हरटेक करून पुढे येत असाल तर, जर तुम्हाला गाडी दिसते तर मग तिथं ओव्हरटेक करू नका. त्याच्यानंतर आपण पुढे जाणार आहोत आणि पुढे जाऊन लेफ्टला जागा आहे, पण लेफ्टची लेन ही आपण शक्यतो वापरायचीच नाही. जर सरळ जायचं असेल तर लेफ्टच्या लेनमधून ओव्हरटेक करण्याची घाई करू नका, शक्यतो राईट साईडनेच ओव्हरटेक करा, भलं पुढ समोर मोठ्या गाड्या असतील तरी. आणि ओव्हरटेक करत असताना हे पहा लेफ्ट साईडनी एक फॉर्च्युनर देखील आली आणि ते फॉर्च्युनर कशा प्रकारे आता त्यांनी लेफ्ट साईडच्या लेनमधून राईट साईडच्या लेनमध्ये का घेतली, तर समोर गाड्या स्लो होत आहेत आणि मला समोर मोठी गाडी असल्यामुळं मधल्या लेनमध्ये यायला लागतंय. आणि जेव्हा अशी सिच्युएशन तयार होते तेव्हा मात्र आपल्याला दोन गाड्यांमधलं अंतर हे जास्त ठेवायचं आहे. का माहिती आहे का, तर आपलं लेफ्ट साईडला देखील लक्ष असतं आणि समोर देखील. तर अशा सिच्युएशनमध्ये शक्यतो आपण अडकू शकतो. तर त्याच्यासाठी हे जे आपल्या समोरच्या गाडीचं आणि आपलं अंतर आहे ते थोडं जास्त ठेवायचं.